नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
तालुका सरळ दिशेमध्ये चालणारा, फुले शाहू आंबेडकरांचा विचार घेऊन चालणारा, एक तत्वाने चालणारा आणि सगळ्यात महत्वाचा म्हणजे स्वाभिमानाने चालणारा हा इंदापूर तालुका आहे. हे आज या नाथांच्या परिसरामध्ये येत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अभिमानानं सांगावंसं वाटतं. आणि म्हणून आज नुसता निरोप काल दिला आपल्याला आणि बघतोय तर सगळ्या गावातली प्रमुख माणसं, सगळ्या समाजातली प्रमुख माणसं, सगळ्या युवा वर्गामधला तरुण वर्ग आज एवढ्या मोठ्या संख्येनं का आलाय? कदाचित त्याला आणि आपल्या नाथाला सुद्धा कदाचित हे अभिप्रेत आहे की 2024 ची विधानसभेची निवडणूक ही महाराष्ट्रामध्ये या मतदारसंघामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये. विचार करा, 52 ते 80 स्वर्गीय भाऊ या तालुक्याचे आमदार होते. भाऊंना पण कडाडून विरोध तालुक्यात होत होता. भाऊंच्या सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीचे आकडे जर काढून बघितले आपण, एकदा सोशल मीडियावरती ते आकडे आले होते, पण भाऊंनी कधी मला मतदान कमी झालं, मी निवडून आलो म्हणून कधी कुणावर खुनशी कारवाई केली नाही किंवा कधी कुणावरती आकल धरला नाही. 80ला भाऊ खासदार झाले, घोलप साहेब आमदार झाले. घोलप साहेबांनी 5 वर्ष प्रामाणिक काम केलं, कधी कुणावर त्रास दिला नाही. गणपतराव पाटलांना 10 वर्ष मोठ्या भाऊनेच आमदार केलं आणि मग 1994-95ला इथं बसलेल्या बऱ्याच लोकांनी माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला आवाज दिला की आता तुम्हाला उभं राहावं लागेल. आणि मग जनतेतून आवाज आला की हर्षवर्धन पाटलाला विधानसभेला उभा करा, बरोबर आहे का नाही? आणि जनतेचा आवाज आला, जनतेचा आवाज आपण स्वीकारला आणि महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आमदार म्हणून शपथ घ्यायच्या अगोदर राज्यमंत्री पदाची शपथ देण्याचा बहुमान या इंदापूर तालुक्याला मिळाला, याचा आम्हा सर्वांना मनापासून अभिमान. आणि मग 95 ते 2014 आपणही आमदार म्हणून मला निवडून दिलं, राज्यमंत्री होतो आपण, जवळजवळ 15 वर्ष कॅबिनेट मंत्री होतो, 6 मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आपण काम केलं, पण सत्तेची मस्ती कधी आपल्या डोक्यात मित्रांनो गेली नाही, सत्तेचा दुरुपयोग कधी आपण केला नाही. काही कार्यकर्ते मला म्हणायचे, अहो भाऊ तुम्ही विरोधकाची बी कामं करताय, त्यांनी विरोध केलाय, तो बी तुमच्या बंगल्यावर दिसतोय आम्हाला. पण ती शिकवण मित्रांनो, आपल्याला ती शिकवण दिलेली नव्हती भाऊंनी संपला. त्याचं कारण असं आहे की या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये आपण संयमानं वागणारी माणसं आहे, आपण सुसंस्कृत माणसं आहे. कधी आमच्याकडून वेडावाकडा शब्द कधी कोणाच्या बाबतीत जात नाही, कधी अर्वाच्य भाषेमध्ये आपण कधी कोणाशी बोलत नाही. सत्ता असली तरी नम्रपणा आहे आणि सत्ता गेली तरीही नम्रपणा आहे. मला असं वाटतं हा फरक हा इंदापूर तालुक्यामधल्या राजकीय विचाराचा फरक आहे मित्रांनो. काय घडलं या 10 वर्षामध्ये? इथं तुमच्या सगळ्यांच्या भावना ज्या आहेत, 2014 पर्यंत हा इंदापूर तालुका कुठं होता आणि 2024 ला इंदापूर तालुका कुठे नेलाय मी सांगण्याची गरज नाही. गावागावामधली माणसं आता बोलायला लागली आणि तुम्ही तर म्हणता हे करा, पण दुसऱ्याला जाऊन सुद्धा माणसं सांगतात तुमचं काय खरं नाही, तुम्ही नका उभा राहू, असं सुद्धा म्हणणारी माणसं आहेत संस्कृती. म्हणजे इतकी स्पष्टता आणि एवढी तीव्रता ती मतदारांच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये का निर्माण झालेली आहे याचा सुद्धा राजकीय विचार मला असं वाटतं आपण सर्वांनी करण्याची आवश्यकता आहे. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवली पाहिजे आपण की 10 वर्षामध्ये आज आपल्याकडे कुठलंही संविधानिक पद नाही. आपण आमदार नाही, खासदार नाही, राज्यसभा नाही, विधान परिषद नाही, काही नाही. तुम्ही बघा, 95ला निर्णय आपण कशावर घेतला? जनतेचा आग्रह, बरोबर आहे. 2004 ला आपण काँग्रेसचा निर्णय घेतला, कुणामुळे घेतला? जनतेचा आग्रह. 2019 ला आपण भारतीय जनता पक्षाचा निर्णय का घेतला? का घेतला निर्णय आपण? जनतेने सांगितलं भाऊ आपल्याला भाजपचा निर्णय घेतल्याशिवाय मार्ग नाही. झाला निर्णय त्यावेळेस आपला, ठीक आहे, दुर्दैवाने आपण कमी पडलो. आणि हा 2024 ला काय तालुका म्हणतोय? तर तालुका म्हणतोय भाऊ तुम्ही, आम्ही सांगतो ते तुम्ही ऐका आणि मी आपल्याला या ठिकाणी एकच वाही देतो, हर्षवर्धन पाटील जनतेबरोबर राहणारा माणूस आहे, जनतेच्या व्यतिरिक्त बाहेर जाणारा माणूस. आणि म्हणून ठीक आहे, जे काही जनतेच्या मनामध्ये असेल, मी परवा दोन्ही कारखान्याच्या वार्षिक साधारण सभेच्या मीटिंगमध्ये सुद्धा सांगितलं, ठीक आहे, पित्र पंधरवडा चालू आहे, उद्या 2 तारखेला पित्र पंधरवडा संपेल. सगळ्या पद्धतीनं आज जवळजवळ 30 ते 40 हजार लोकांशी माझा संपर्क गेल्या महिन्याभरात झालेला आहे.
वाढदिवसाला 14-15 हजार लोक आली, फक्त निरोप दिला, लोकांनी मला शुभेच्छा दिल्या, मी त्यांचे आभारी आहे. हे आज अशा प्रकारच्या आपल्या संपर्क जनसुविधाच्या संदर्भातल्या जनसंदर्भातल्या बैठका झाल्या, त्यालाही हजारोच्या संख्येनं माणसं एकत्र आली. आणि मला असं वाटतं आता ह्या तालुक्यातल्या जवळजवळ सगळ्या कार्यकर्त्यांशी बऱ्यापैकी संपर्क साधण्याचा प्रयत्न मी केलेला आहे आणि तुम्ही सुद्धा माझ्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला आहे.
शेवटचा एक गट राहिला होता, तो आज इथं पार पडला. इथं आल्यानंतर साधारणतः अडीअडचणी, गावातले स्थानिक प्रश्न, शेतकऱ्यांचे, गावकऱ्यांचे व्यक्तिगत प्रश्न, या प्रश्नाच्या संदर्भातली ही बैठक बोलवली होती. पण ह्या बैठकीच्या अगोदर बऱ्याच गावगावच्या कार्यकर्त्यांनी आपणही पाहिलं असेल की त्या सगळ्या लोकांचा आग्रह असा आहे की येणारी उद्याची विधानसभेची निवडणूक ही तुम्ही लढवली पाहिजे, असा आग्रह हा जनतेचा आहे. आणि त्या आग्रहाबरोबरच मग कोणतं चिन्ह घ्यायचं, काय करायचं याबद्दल जनतेचा आग्रह तीव्र आहे. मी अशी भूमिका मांडली या ठिकाणी की शेवटी लोकशाहीमध्ये जनता श्रेष्ठ आहे आणि म्हणून जनतेचा जो आग्रह आहे त्या आग्रहाचा मी विचार करावा असं प्रचंड प्रेशर या इंदापूर तालुक्यातल्या तळागाळातल्या सगळ्याच छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. आता पितृपंधरवडा आहे, पितृपंधरवडा झाल्यानंतर याबद्दलचा योग्य तो निर्णय मला घ्यावा लागेल आणि तो निर्णय घेत असताना जनतेच्या मनामध्ये जे आहे किंवा जनतेचा जो आग्रह आहे त्या आग्रहाचाही मला गांभीर्यानं विचार करावा लागेल. तो आग्रह मला डावलणं किंवा त्या आग्रहाच्या संदर्भामध्ये मला सगळ्या बाबतीतला विचार करून पुढचा निर्णय घ्यावा लागेल. आणि कदाचित ही पितृपंधरवडा संपल्यानंतर आम्ही प्रमुख कार्यकर्ते पुन्हा एकत्र बसू आणि मग पुढची योग्य ती भूमिका ठरवू.
भाजप सोडणार आहे का?
भाजप सोडण्याच्या संदर्भातला लोकांचा आग्रह असा आहे की निवडणूक लढवा. ठीक आहे, लोकांचा
आज जे 15-20 लोक तुम्हाला बोलले त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली की तुम्ही त्या सर्वांनीच, म्हणजे एकही व्यक्ती असं म्हणलेलं नाही की तुतारी सोडून इतर चिन्ह लढवावं, सर्वजण तुतारीचाच आग्रह करत आहेत.
ठीक आहे, आता काय लोकांचा तुतारीचा आग्रह आहे, काय लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही अपक्ष उभं राहावा, काय लोकांचं म्हणणं असं आहे की ही जागा आपल्याला सुटली पाहिजे, असा पण आग्रह आहे. त्यामुळे आता शेवटी लोकांचा आग्रह येतो, त्याचा सगळा विचार करून मी पुढे निर्णय घेईल.
झाले की सध्या आता ते तुतारी, शरद पवार आणि तुमचे फोटोच लावू लागलेत बॅनरवरती आणि ते बॅनर झळकायला लागलेत. मग नेमकं कार्यकर्त्यांचं मत, मग त्यांना सहमती कोणाची?
आता लोकशाही आहे, प्रत्येक मतदाराला, प्रत्येक कार्यकर्त्याला आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. आणि इंदापूर तालुकाचा इतिहास जर बघितला आपण तर हा तालुका कायम लोकशाहीवर विश्वास ठेवून चाललेला तालुका आहे, त्यामुळे तो प्रत्येकाचा अधिकार आहे.
काल प्रसार माध्यमांशी बोलताना सुधीरभाऊ मुनगंटीवार म्हणाले की हर्षवर्धन पाटील साहेब आतापर्यंत तरी भाजपमध्येच आहेत आणि ते भाजपमध्येच राहतील असा आम्हाला खात्रीशीर विश्वास आहे.
त्याच्या पुढं ते एक वाक्य बोलले की मी हर्षवर्धन पाटलांशी आज बोलणार आहे, पण ते अद्यापर्यंत माझ्याशी बोललेले नाही.
भाऊ, तुम्ही आणि उद्या पवार साहेब एकाच व्यासपीठावर येणार म्हणून माहिती मिळते, आपण एखादी कार्यक्रम होणार आहे.
नाही, मला धैर्यशील मोहिते पाटलांच्याकडून सुशीलकुमार शिंदे साहेबांचा जो काही अभिष्ट चिंतन सोहळ्याचा जो कार्यक्रम आहे त्याचं निमंत्रण मला काल स्वतः तिथले खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी मला दिलेलं आहे आणि ते निमंत्रण मला प्राप्त झालेलं आहे.
भाऊ, योग्य वेळ कधी आहे? म्हणजे एक परफेक्ट तारीख आहे का की त्या परफेक्ट तारखेला काय होईल? कारण तालुक्याचं लक्ष आहे, तुम्ही काय करताय, काय निर्णय घेताय?
योग्य वेळ म्हणजे अजून निवडणुका जाहीर व्हायच्या आहेत, अजून पितृपंधरवडा चालू आहे, अजून कुठल्याच पक्षाचे उमेदवार जाहीर झालेले नाहीत. फक्त इथं मात्र काही एका पक्षाचा मेळावा झाला ते त्यांनी सांगितलं, सुतोवाच केला त्यांनी, परंतु अजून ऑफिशियल डिक्लेरेशन कुठं आहे? मला असं वाटतं पितृपंधरवडा झाल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील.